मित्रांनो, एवढं भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
मग नाद करायचं नाही दुरलंय. संपलं, बाय बाय. दोन हजार सव्वीस.
गावातल्यांनी पण फोडल्यात. संपलं आता, आता मस्त जेवूया निवांत.
अजून ते काय वाटायला लागले पडली.
अनबिलिव्हेबल आहे मित्रांनो, खूप भारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसे आहेत मित्रांनो? Back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? हसन चांगले. चला मित्रांनो, एवढी थंडी वाजते का नाही आपल्याला आज? आज लवकर उठलोय नाही का, तर लवकर उठलोय. दोन दोन रागा घेऊन जर्किंग घालून पण थंडी वाजते. तुम्ही बाहेर बघू शकता ढग कसलं आलंय. आत्ता वाजल्यात सात वाजल्यात नाही का, डॉट सात वाजल्यात. तर मला एवढी थंडी वाजते. मी आता मस्तपैकी शेकोटी करून बसणार आहे. आता मस्तपैकी शेकोटी करतो. चला मस्त शेकतो मित्रांनो, थंडी वाजते नाही का. झाले आपली मस्तपैकी आंघोळ बिंघोळ, उठलो आत्ताशी. सकाळी बघितलं असं एवढी थंडी होते का नाही. मस्त आता उठलो, आता वरतीच चाललोय. आज बघू आता काय नियोजन करणार आहेत. आज एकतीस डिसेंबर रात्री काय करतात काय नाही पोरं, बघतो संध्याकाळी तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, संध्याकाळचे व्हिडिओ खूप भारी होणार आहे. तर आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, एन्जॉय करायला विसरू नका. तर जा तुम्ही वरती, बघू काय म्हणतात पोरं. चला मित्रांनो, आम्ही शिबिरमध्ये आलतेलो नाही का, दाताचं शिबिर होतं तिकडं होतो. मित्रांनो आपण चाललो आता घरी नाही का, आता वरती गेलो चाललो आम्ही, आता चाललो नाही का घरी, जावा मस्त घरी. चालू ती संध्याकाळी करणार आहे, आता नाही नाही का, संध्याकाळी करायची आपल्याला पार्टी. तर संध्याकाळी तुम्हाला दाखवतो नाही का व्हिडिओ. आता जाऊया मस्त की घरी, जेवून येतो, मग दुकानावर पण जायचं आहे. चला तर मित्रांनो, आता संध्याकाळच्या पार्टीचं नियोजन चाललं नाही का. पैसे कोण कोण काढणार आहे. आपल्या इथली लाईट गेली नाही का, हा का कसं आहे पिल्या, आपल्या इथली लाईट गेली नाही का जिममधली, त्याच्यामुळे इथलं हे बरं मग त्यामुळे लाईट गेली नाही का आपल्या इथली जिममधले, अजून लाईट नाही इथली. आता थोड्या वेळात नियोजन करणार आहे. चला तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ दाखवतो. आज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला ड्रोन ड्रोन शूटिंग आणि परत फाटाकड्याचे पण व्हिडिओ दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता आम्ही पैसे काढतो नाही का, कॉन्ट्री चालले आपली इथे काढायचे. कॉन्ट्री तर भरपूर निघणार आहे नाही का, पण आता काढतात पोरं कॉन्ट्री. चला मित्रांनो, आपण आता चाललोय चिकन आणायला नाही का दुकानात. चला मित्रांनो, आम्ही आता दुकानावर नाही का, आमचं किती आहे इथं
मोठे पॅकेट नाही का चाळीस वाले का कुठले ते.
सामान घेतलंय नाही का आम्ही आता, कारण दोन दोन व्हेज पण करणार आहे, बिर्याणी पण करणार नाही का, त्यासाठी दोन्ही सामान घेतलंय आम्ही. घेतलंय नाही का आता सामान दुकानातून. हे बघा पार्टीसाठी दुकानातून सामान घेतलंय. आता जाऊया मग वरती गेला तिकडं नाही का ते. मित्रांनो आमचे मसाले बघा केवढे आहेत नाही का, मसाले एवढे घेतलेत का नाही, ते चिकनसाठीच घेतले तेवढे मसाले. आता आपलं नाही का आता चाललो आपण खानापूरला चिकन आणायला. चला आता बादाचं दळण ठेवायला ठेवलं नाही का. आपले व्हिडिओ खूप मोठे होणार आहे, तर व्हिडिओ बघायला विसरू नका कोणी. चला तर मित्रांनो आपण चाललो आता नाही का कांदा बिंदा घेऊन मोन्यांच्या शेतात कापायला नाही का, मोन्यांच्या शेतात चाललो कापायला. चला फायटिंगची तयारी चालली, पण बाग्याने माघार घेतली आपल्या. मित्रांनो आम्ही बसलो आता कांदा कापायला नाही का. बघा गौरव आम्ही कांदा कापायला बसलोय. आता चिकन आणायला गेलेत नाही का पोरं, थोड्या वेळात येतात, पाच दहा मिनिटात. मित्रांनो आता कांदे बिंदे कापतात नाही का, आता कांदे बिंदे कापून झाले तुम्हाला नंतर ना बारा वाजाय आले की तुम्हाला दाखवतो नाही का, एकदम असलं भारी होणार आहे का नाही. आता मस्तपैकी कांदे बिंदे कापतात पोर नाही का, मी पण का कापल्यात थोडे टमाटे बिमाटे नाही का. आता सगळ्यांनी मदत करायला लागते, तर आम्ही सगळे थांबलो नाही का इकडं, सगळ्यांनी मदत करायला लागते. करायचं म्हणलं पार्टी करायचं म्हणलं सगळ्यांनी मदत करायला लागते. आता चुलबिल पेटवतात नाही का. तो शेवटपर्यंत बघा, आपली दहा मिनिटाचीच व्हिडिओ होणार आहे, दहा मिनिटाची होईल किंवा थोडीफार मोठी होईल. बघा दाद्याचं दाद्याचं स्ट्रगल बघा. चला मित्रांनो आपण चाललो आता लाकडं आणायला नाही का, लाकडं लाकडं नाही तर आपल्याला पेटवायला. आता चाललो बघू कुठं घावते तिथं. थांब जरा, वेट अँड वॉच, लाकडं जिथं गावते तिथं जायचं आपल्याला. मित्रांनो आता ग्रेव्ही बनवतात नाही का दादा, ही ग्रेव्ही बनवतात.
दही काय नाही काय नाही. ए थांबाय मोने आले.
मला माहिती का, मला माहिती कुठे लावायचं. व्हिडिओ नाही काय, तीन विटा ठेवतात आणि त्याची चूल करतात.
आलं तर मित्रांनो आपण चाललो आता शेतात. ते पुढून तुम्हाला इव्हेंट दिसत असेल का नाही का का लाईटिंगचा, तुम्ही संध्याकाळी बघसाल तर एवढं आवडन का नाही तुम्हाला फटाकडे. आता पुढं दिसाना कुठून चालायचं, कुठून जायचं बावड्या? आम्ही शेता शेतातून चाललोय नाही का, आपल्याला काय माहीत नाही एवढं. मित्रांनो आता पोरं चूल चूल पेटवतात नाही का, चूल पेटाना एवढी थंडी वाजते, मी जर्किंग पण घालून नाही आलो. हो का, इथं चूल पेटवतात, मी जर्किंग घालून यायचं विसरलो नाही का. हा का
नाही, बरोबर आहे. हे जर सिद्ध आहे.
इथं पेटवणारी चूल नाही का, पातेल्याला बुड लावत होता मित्रांनो. हा का सिद्धू लय दिवसातून आपल्या भेटीस आलाय, हा लय दिवसातून भेटीस आलाय, नाही तर येत नाही इकडं आपल्या इकडं. कसं आहे हॉलिजन लावले नाही का मित्रांनो, हॉलिजन लावायचंय लाईटीसाठी मित्रांनो मस्तपैकी हॉलिजन.
हॅलो होतं का? आम्ही काय काय पाच सहा जण आहे, काय भेटू.
तर मित्रांनो आम्ही दोघं चाललो आता घरी नाही का, आमच्या घरी चाललोय जर्किंग आणायला. दिसाना पुढं काय जर्किंग आणायला चाललोय, एवढी थंडी वाजते का नाही, जर्किंग घेऊन येतो. चला चला मित्रांनो आता घातलंय नाही का जर्किंग, एवढी थंडी वाजत होती का नाही, आताशी जर्किंग भेटलंय. आता चाललोय नाही का आपण तिकडं वरती. चला मस्तपैकी आता पातेलं ठेवलं नाही का, आणि पुढं तुम्हाला दाखवतो एक समोर
आयला, ते पण पार काढायला थोडं चिकन काढायला लागेल ना बाजू.
भावे ते भावेचं घर आहे ते तेच का?
नाही का, समोर चाललाय शो नाही का. पातेलं ठेवलं मित्रांनो मस्तपैकी, तेल सोडलंय आता मस्त सोडलंय मित्रांनो, आता मस्तपैकी तेल सोडलंय.
Hi guys, hi guys.
<laughs>
ते लागणार आहे मला माहिती आहे ना.
मित्रांनो बघा कसलं भारी दिसतंय नाही का, खास तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय आपण एवढ्या वरती. हे बघा कसलं लाईटिंग दिसतंय, तुम्ही संध्याकाळी बघसान तर एकदम चकित होतो ना. आपले संध्याकाळी बारा वाजून साडे सॉरी अकरा वाजता ड्रोन उडणार आहेत नाही का, आणि बारा वाजता बारा वाजून एक मिनिटांनी फटाकडे फुटणार आहेत. तर तुम्हाला ते पण दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आपण आलोय चिकन बनवायला. आता चिकन बनवत आहे, खात आहे कसं बनवत आहे साधं साधं तुपाने.
चला
तिकडे जाडं पोरगं बसलं आहे, जाडं पोरगं म्हणजे
ए दादा, डायरेक्ट झाकण मार आता.
कुठला तर ह्याचा
बस बस.
मला वाटते याच्यात टाकायचं.
त्याच्या बाजूला ह्याने उडवली तिला आणि ती पडली आणि कुत्र्याने खाल्ली.
मित्रांनो मस्तपैकी मिक्स करतात नाही का चिकन, आता चिकन मिक्स करतात.
ती माझी
तिकडे दुसरी चूल पेटवले तर मिक्स केलंय नाही का मित्रांनो.
काय सांगू, कांदा काहीच लाल नाही.
ड्रोनने बघा कसं सोडलंय समोर.
अरे कधी टाकलं वाजता सोड.
मित्रांनो आता बिर्याणी टाकली नाही का,
ए तन्मय, व्हिडिओ काढ. तन्मय, व्हिडिओ चालू कर.
अरे व्हिडिओ काढ किती आहे.
तिकडं त्या साईडला सुक्कं टाकले, या साईडला बिर्याणी टाकली नाही का.
नंतर एडिट करू वाटलं काय तोंड
ते असं उभा ठेव बा बाळा तो.
ए, किती टाका तू बा?
आमचे एवढे काय गँग नाही आज, कमी जण आहेत आम्ही.
आता तुम्हाला डायरेक्ट झालं दाखवतो. आता पुढचं दाखवायचं जे ड्रोनचं. ड्रोन सोडल्यात त्यांनी वरती नाही का, अजून वेळ भात बघा.
त्याच्यावर ठेव बाळा झाकण.
तू काढ दाद्या.
ए इथं मार की टॉर्च मार.
मित्रांनो बसलो आम्ही मस्त जेवायला.
बंद झालं स्नॅप मध्ये गेला. आपण निवांत बसू दाद्या दोन.
मित्रांनो ड्रोन बघा नाही का.
तुला बघायची ते काय?
तर मित्रांनो ड्रोन शो चालू झालेला आहे आणि इथून पुढं आता फटाकडे पण फुटणार आहेत.
मित्रांनो ड्रोन बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. काय लिहितात काय माहिती मित्रांनो.
अरे कुठं पलीकडून लय भारी दिसणार रे.
तर मित्रांनो बघा ड्रोनचं तुम्हाला दाखवणार होतो जी फुटेज ते बघा मित्रांनो, हे ड्रोनचं व्हिडिओ कसा आहे आमचा पाजा आदा येऊ.
होय.
ओय लायन मित्रांनो, लायन बनवलाय लायन. मित्रांनो बघा ड्रोननी कसं आहे. आम्ही आलो आता ड्रोनचे व्हिडिओ बघायला. येऊ कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असंच नवीन नवीन बघायचं असेल तर. बॉक्स बनवले हे बघा, क्यूब बनवले क्यूब. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भावाला फॉलो करा विसरू नका.
होय भाई, ऐक ना, ड्रोन दगडी टाकायची का?
नाक झाली पाहिजे. व्यंक आता व्यंकचे बनवून
फुटेल का?
येडा आहे का? अरे ते ड्रोन वाले पैसे नाही तुला ती माहिती मी तर त्यांच्या पैसे गेला.
अरे पूजा दादा पण एवढं ड्रोन कंट्रोल कर हाय तरी कोण?
असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भावाला फॉलो करा विसरू नका. आता बंद केलं नाही का बघा मित्रांनो. ओय असलं कातील बनवलंय का नाही पक्षी, हे बघा मित्रांनो, स्पष्ट दिसत असेल व्हिडिओ मध्ये तुम्हाला. बसलो आता जेवायला नाही का.
पण आम्ही जेवतच नाही.
चक्र बघा मित्रांनो कसलं बनवलंय सूर्य.
हाय का?
मीठ लागलं ना?
भारी लागतंय येड्या क्वालिटी.
बघा मित्रांनो आता कसलं बनवलंय.
मला साऊंड चार मिनिटात.
हाय.
होय, रे बाप.
दोन हजार सव्वीस बनवलंय मित्रांनो आता. मित्रांनो एवढं भारी बनवतात का नाही. आता बघा काय बनवलंय, गोल बनवले, लय भारी बनवलंय.
I P L ला पण.
हॅप्पी न्यू इयर. एवढं भारी वाटतंय मित्रांनो, बघा कसलं माझ्याकडे बघा किती भारी आहे मित्रांनो. लांबून दाखवतो तुम्हाला. दोन हजार सव्वीस बघा मित्रांनो कसं लिहिलंय तिथं, दोन हजार सव्वीस लिहिलंय तिथं समोर बघा, दोन हजार सव्वीस लिहिलंय तिथं मित्रांनो समोर. हॅप्पी न्यू इयर मित्रांनो, हॅप्पी न्यू इयर. मित्रांनो एवढं भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
मग नाद करायचं नाही दुरलंय. संपलं, बाय बाय. दोन हजार सव्वीस.
गावातल्यांनी पण फोडल्यात. संपला आता, आता मस्त जेवूया निवांत.
अजून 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 मध्येच लावून मग आता.
अनबिलिव्हेबल आहे मित्रांनो, खूप भारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नो मस्तपैकी झालंय, आता जेवतो आम्ही नाही का. चला, कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो, एकतीस डिसेंबर आता नवीन वर्ष चालू होत आहे मित्रांनो. आता जा आपण घरी, आता जातो मित्रांनो घरी. मला व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. बाय बाय मित्रांनो. उद्या जाणार नाही आपण नाही का, तुम्हाला नाही का सांगितलेलं तिकडं नाही जाणार. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ, बाय.